Sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Ye ca buddhā atītā ca, ye ca buddhā anāgatā, paccuppannā ca ye buddhā, ahaṃ vandāmi sabbadā. महाकारुणिक तथागत अरहत सम्यक संबुद्ध यांनी सुवाख्यात केलेला असा सद्धम्म आणि आर्य अट्टपुग्गला, आठ आर्य पुद्गल यावर चालणारा असा श्रद्धावान असा महासंघ परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गुणांना आठवण करून आज आषाढी पौर्णिमा या दिवशी एक छोटासा सोहळा आपण संपन्न करत आहोत. आपल्या सर्व श्रद्धावान उपासक उपासिका यांना कळवण्यात अत्यंत हर्ष आनंद होत आहे की आज आषाढी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या शुभ मंगलमय पुण्यमय दिनी Tathagat Parmita Sangh Maharashtra द्वारे आपल्या सर्व श्रद्धावान उपासक उपासिका व दायक दानदात्यांच्या दानातून व संकल्पनेतून तथागतांच्या पदस्पर्शाने पावन व साकार झालेल्या व महाकारुणिक भगवंतांनी या पवित्र पावन पुण्यनगरीत सर्वात जास्त एकूण 25 वर्षावास केलेले आहेत व त्याच पुण्यभूमीत असलेले खूप श्रद्धावान महान श्रेष्ठी अग्रश्रावक दानशूर उपासक उपासिका यांच्या दान पारमितेने अग्र झालेल्या पुण्यभूमीत आपल्याही दान पारमिता वृद्धिगत व्हाव्यात या शुभ मंगल हेतूने आपण संकल्प करून साधनेत पारंगत व तप करणाऱ्या पूज्य भिक्खू संघाकरिता शून्यागार कुटी या कुशल निर्माण कार्याच्या दान पारमितेचे मंगलमय पुण्यमय अनुमोदन सोहळ्याचे आयोजन होत आहे. तथागतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्रावस्ती येथे जंगलात पूज्य भिक्खू संघाला साधना करण्यासाठी योग्य सुविधा उपलब्ध व्हाव्यात या मंगल हेतूने आपण इथे शून्यागार निर्माण करण्याचा संकल्प केला होता. पूज्य भिक्खू संघाकडनं या निर्माण कार्याकरिता अथक परिश्रम व खूप मेहनत घेऊन आपला अनमोल वेळ ह्या मौल्यवान कुशल कार्याला देऊन आपल्या मार्गदर्शनाखाली निर्माण करून Tathagat Parmita Sangh व धम्मप्रचारक सेवक संघाच्या सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, दायक, दानदाते यांच्या अगिनत परिमित दान पारमिता वृद्धिगत केलेले आहेत. आपण पूज्य भिक्खू संघ यांचे ऋणी असून असे Tathagat Parmita Sangh यांच्याकडून म्हटलेलं गेलेलं आहे. अत्यंत कृतज्ञता भावनेने आभार व्यक्त करून श्रावस्ती येथे जंगलात वर्षावास तप करण्यासाठी आलेल्या सर्व पूज्य भिक्खू संघाला वर्षावासाच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा देऊन आपण केलेल्या ह्या सेवादान पुण्य पारमितेच्या बलाने त्यांना साधनेत फलप्राप्ती मिळोत, निर्वाण प्राप्ती मिळोत अशी मंगल कामना करून अशी मंगल मैत्रीसह साधुवाद केलेला आहे. विपश्यनेचे आचार्य पूज्य गोयंका गुरुजी यांनी भारतातून लुप्त झालेल्या भगवान बुद्धांनी जी विपश्यना साधना विधी भारतात आणून आपल्या सर्वावर खूप मोठी अनुकंपा केलेली आहे. पूज्य गुरुजीमुळे आपणास भगवान बुद्धांची ही खरी विपश्यना साधना, ध्यान साधना समजली व शून्यागार काय असते ते माहीत झाले व शून्यागारमध्ये साधना करण्याची मौल्यवान संधी प्राप्त होऊन साधनेमुळे आपले जीवन सफल झाले. त्याबद्दल आपण पूज्य गुरुजी यांचे आजन्म ऋणी आहोत व त्यांनी आपणास माहिती करून दिलेल्या ह्या विपश्यना ध्यान साधनाच्या मौल्यवान दान पारमितेचे अत्यंत कृतज्ञता भावनेनं स्मरण करून त्यांच्या ऋणाची व मौल्यवान कार्याची जाणीव घेऊन आपण हे शून्यागार पूज्य गुरुजी गोयंका गुरुजी यांच्या नावाने व सर्व महामानवाच्या बोधिसत्वाच्या नावाने पूज्य भिक्खू संघाला विपश्यना साधना करण्यासाठी समर्पित करून दान करीत आहेत. आपण ह्या शून्यागारला मिनी पॅगोडासारखे छोटे रूप दिलेले आहे असे संघातर्फे उपासक उपासिका संघातर्फे म्हणत आहेत.
तरी श्रावस्ती येथे जंगलात वास्तव्य करून तप करणाऱ्या शीलवान पूज्य भिक्खू संघाला हे शून्यागार वर्षावासात दान करण्यासाठी प्रथमच होणाऱ्या ह्या ऐतिहासिक मंगलमय पुण्यमय सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आपल्या सर्व श्रद्धावान उपासक उपासिका यांनी ह्या महान श्रेष्ठ पुण्यात आवश्यक सहभागी होऊन आपल्या दानातून निर्माण झालेला ह्या पुण्यागारमध्ये येणाऱ्या पूज्य भिक्खू संघ मार्गस्थ फलस्थ प्राप्ती हो, निर्वाणची प्राप्ती हो अशी आपण संघातर्फे मंगलकामना व भिक्खू संघातर्फे मंगलकामना करत आहोत. संकल्प करून पूज्य भिक्खू संघाला वर्षावासाच्या खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा देऊन असीम मंगल मैत्रीसह साधुवाद करीत आहोत असे उपासक उपासिका संघातर्फे म्हटलं गेलेलं आहे. पवित्र पावन श्रावस्ती ह्या पुण्यनगरीत महाकारुणिक भगवान तथागतांना वर्षावास करण्यासाठी महाअग्गसावक श्रेष्ठी दानशूर उपासक उपासिका यांनी दिलेल्या दान पारमितेचे स्मरण करून आपल्याही दान पारमिता ह्या पवित्र पुण्यक्षेत्रामध्ये करण्याचा महान दृढ संकल्प करून सर्व श्रद्धावान उपासक उपासिका आपल्या ह्या महान व श्रेष्ठ पुण्यात शुद्ध चित्ताने मैत्रीपूर्ण भावनेने सहभागी होऊन अत्यंत अनंत अमर्यादित पुण्याचे भागीदार झालेले आहे. विपश्यना साधनेत पारंगत असलेल्या व पवित्र श्रावस्ती येथे जंगलात वास्तव्य करून 3 महिने वर्ष संपन्न करणाऱ्या पूज्य भिक्खू संघाला श्रद्धायुक्त चित्ताने दान करून आपल्या असीम अगिनत अप्रमेय पुण्य व सेवा दान पारमिता वृद्धिंगत कराव्या असे Tathagat Parmita Sangh Maharashtra आणि सगळे उपासक उपासिका यांना आम्ही पूज्य भिक्खू संघातर्फे साधुवाद करीत आहेत. आज त्यांच्या खूप परिश्रमाने हा शून्यागार उभारण्यात आलेला आहे. सध्या श्रावस्ती येथे धर्माचा थोडासा अभाव असल्यामुळे उपासक उपासिका तेवढे आता सध्या नसल्यामुळे तरी पण महाराष्ट्रातून उपासक उपासिका यांनी एक श्रद्धापूर्वक दान करून हा शून्यागार उभारण्यात आलेला आहे. करिता आम्ही भिक्षू संघातर्फे सगळ्यांसाठी मंगल कामना करतो. त्यांना आयु वर्ण सुख बल प्राप्त हो, त्यांच्या आपत्ती त्यांच्या विपत्ती नष्ट होत, त्यांचे रोग नष्ट होत अशी आम्ही मंगल कामना करतो. साधू साधू साधू.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Dukkhappattā.